वटपौर्णिमेच्या दिवशी सावित्रीने सत्यवानासाठी वटसावित्रीचे व्रत केले आहे असे या कथेत सांगितले जाते. आणि सावित्रीसारखंच इतर स्त्रिया पण नंतर ते आपल्या पतीसाठी हे व्रत करायला लागल्या. आता आपण इथे व्रत म्हणजे काय ते बघणार आहोत. व्रत म्हणजे संकल्प करणे, श्रेष्ठ विचारांची धारणा करणे. संकल्प करणे म्हणजेच श्रेष्ठ विचारांची धारणा आपल्यामध्ये विकसित करणे. जितके संकल्प मजबूत तितके त्या व्यक्तीचे संयमित जीवन होते व अशी व्यक्ती ही सकारात्मक ऊर्जेने नेहमीच भरपूर असते. आपण कोणत्या तीन गोष्टी व्रतामध्ये येतात ते आत्ता इथे पाहणार आहोत. नंबर एक, संयम आणि नियम. व्रतामध्ये काही नियम ठरलेले असतात आणि तिथे संयम पण पाळला जातो किंवा व्रताने संयम पण आपल्यामध्ये येतो. संयम हा एक गुण आहे. नंबर दोन, प्रभू की आराधना. म्हणजे आपण ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आपल्या पतीचं आरोग्य, त्याला दीर्घायुष्य मिळू दे किंवा अजून काही, म्हणजे आपण ते फळासाठी करतो, त्याच्यासाठी आपण त्या ईश्वराजवळ प्रार्थना करतो. तिसरी गोष्ट आहे की आपला जो गोल आहे, लक्ष आहे, त्याच्याकडे आपण फोकस करतो, कॉन्सन्ट्रेशन करतो आणि ते साध्य करण्यासाठी आपण व्रत करत असतो. या तीन गोष्टी व्रतामध्ये येतात. आता व्रत हे कायिक, वाचिक आणि मानसिक पण असले पाहिजे असं म्हणलं जातं. आता कायिक व व्रत म्हणजे काय ते आपण इथे एक थोडंसं बघूयात की आपण आपल्या शरीराला, काया म्हणजे शरीर, आपल्या शरीराला कोणतीही इजा करायची नाही. म्हणजे असं व्रत करायची आहे, असं व्रत करायचं की जेणेकरून आपल्या शरीराला इजा होता कामा नये, की शरीरावर अत्याचार करायचा नाही आहे. वाचिक व्रत करायचं आहे म्हणजे काय की व्रत ज्या दिवशी आपण करणार आहोत त्या दिवशी आपण कोणाबद्दलही वाईट बोलणार नाही आहोत, वाईट चिंतणार नाही आहोत आणि कोणाबद्दल वाईट कृतीसुद्धा करणार नाही आहोत. कोणाला दुखवेल असे बोल आपल्या मुखातून आपण बाहेर काढणार नाही आहोत. हे झालं वाचिक व्रत. आणि आता मानसिक व्रत. मानसिक व्रत म्हणजे काया वाचा यांनी आपण जरी कोणाला दुखवत नसू तरी मनाने पण दुखवायचं नाही. म्हणजे मनातसुद्धा आपले नकारात्मक विचार आणि दुसऱ्यांच्या विषयी वाईट विचार आपल्या मनात येता कामा नये. हे झालं मानसिक व्रत. असं हे व्रत जर का आपण करू तर आपलं जे लक्ष आहे म्हणजे जे आपल्याला साध्य करायचं आहे ते आपल्याला नक्कीच साध्य होईल आणि त्याचं फळ आपल्याला शंभर टक्के मिळेलच मिळेल. उपवास हा एक व्रतामध्ये दुसरा एक भाग येतो. उपवास म्हणजे उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे त्या इष्टदेवतेच्या सान्निध्यात जवळ राहून त्याचे दैवी गुण आपल्या अंगी धारण करणे, त्याचा या ह्याला उपवास असं म्हणलं गेलं आहे. आता आपण जे उपवास म्हणतो की त्या दिवशी म्हणजे व्रताच्या दिवशी आपण उपवास करायचा आहे, म्हणजे आपण का फलाहारच करायचे आहे किंवा काही व्यक्ती ह्या त्या दिवशी निरहंकारी उपवास करतात. म्हणजे निरहंकारी उपवास म्हणजे अजिबात खात नाहीत. त्या दिवशी तमोगुणी आणि रजोगुणी असे पदार्थ वर्ज्य आहेत असं म्हणलं गेलं आहे. फक्त सात्विक म्हणजेच फलाहार करायचा. काही जण पूर्ण निराहारी असतात, म्हणजे अजिबात त्या दिवशी अन्न सेवन करत नाहीत. असा हा उपवास. पण आता उपवास म्हणजे त्या दिवशी दुप्पट खाशी असा आपण उपवास करायचा नाही. उपवास, ब्रह्मचर्य, एकांतवास, मौन, आत्मनिरीक्षण इत्यादी विधीने व्रत करता येऊ शकतं. अशी विधीपूर्वक व्रतं केली तर ती सफल संपूर्ण ही नक्कीच होतात. आता आपण या कथेमध्ये आलेले सत्यवान आणि सावित्री हे दोन कॅरेक्टर्स बघणार आहोत. सत्यवान म्हणजे काय? जो सत्य कायम बोलणारा आहे असा, म्हणजे असा आत्मा की जो आत्मा सत्याचं आचरण नेहमी करत आहे, सात्विक वृत्तीचा आहे, सद्धर्माचं पालन करणार आहे आणि आपल्या पत्नीशी सुद्धा एक व्रत आहे, एकनिष्ठ आहे. असा पती, असा व्यक्ती म्हणजे सोल कॉन्शियसनेसच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर असा आत्मा की ज्याला आपण सत्यवान म्हणू. तर अशा आत्म्याला जर का ऊर्जेची गरज लागली, म्हणजे त्याचा मृत्यू समयी त्याला जर का जीवनदान हवं असेल तर ते जीवनदान त्याची अर्धांगिनी म्हणजेच या कथेमध्ये सावित्री ही त्याला देत आहे असं या कथेत दाखवलेलं आहे, आणि ते सुद्धा वडाच्या झाडाच्या मदतीने. सावित्री म्हणजे काय ते आपण आता बघूयात, म्हणजे सावित्रीचा अर्थ काय ते पाहूयात. सावित्रीचा अर्थ असा आहे की प्रकाशाचं किरण, सूर्याला समर्पित असणारा एक गायत्री मंत्र म्हणजे सावित्री. आपण जे परमेश्वराला भजतो की नाही, त्या भजण्यासाठी जे आवश्यक आहे ते सर्व सात्विक गुण हे सावित्रीमध्ये आहेत, कारण सावित्री म्हणजेच प्रकाशाचं एक किरण. आता इथे सती म्हणजे काय ते आपण बघूयात. सती म्हणजे एक तपस्वी आत्मा. सती म्हणजे एक तपस्वी आत्मा. प्रकाश आणि ऊर्जेचा स्रोत हे तपस्वी आत्म्यात असते. म्हणजे ही साधीसुधी पत्नी नाही आहे बरं का, सावित्री ही सती आहे, म्हणजे महान तपस्वी आहे. महान तपस्या केल्यामुळे तिच्यात आत्म्याच्या सर्व शक्ती आणि सर्व गुण आणि सर्व ज्ञान यांनी ती परिपूर्ण अशी आहे आणि त्यामुळे तिच्यामध्ये प्रचंड सकारात्मक ऊर्जा आहे. इतर व्यक्तींना, इतर आत्म्यांना जिवंत ठेवण्यासाठी लागणारी तिच्याकडे सात्विक प्रचंड ऊर्जा आहे. आणि आता इथे बघा की सावित्रीने वडाच्या झाडाला एक धागा म्हणजे दोरा बांध ती धा दोरा बांधत आहे, म्हणजे एक धागा बांधत आहे. तिने धागा वडाच्या वृक्षाला का बांधला, तर तो धागा म्हणजे पवित्रतेचं प्रतीक आहे असं मला वाटतं. आणि तिच्याकडे जी पवित्रता पवित्रतेची शक्ती होती प्लस वडाची शक्ती अशी ही एकत्रित ऊर्जा झाली आणि ती ऊर्जा त्या सत्यवानाला म्हणजे त्या आत्म्याला मिळाली आणि सत्यवानाचे प्राण वाचले. आपण हे खूप सकारात्मक विचार इथे या कथेपासून बोध म्हणून घेऊ शकतो. आणि इतकी भरपूर ऊर्जा सत्यवानाला मिळाली की सत्यवान हा दीर्घायुषी झाला. या कथेतील जे सावित्री आणि सत्यवान हे आत्मे आहेत ते सतोगुणी आत्मे आहेत, ते पवित्र आहेत, ते व्रतवैकल्य करणारे आहेत, इथे धार्मिक आचरण करणारे असे ते आत्मे दाखवलेले आहेत. आता इथे धर्म म्हणजे काय ते बघा की धर्म म्हणजे कुठला हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई असं नाही आहे, तर हा आत्म्याचा धर्म आहे. सावित्री हा आत्मा आहे, सत्यवान हा आत्मा आहे आणि त्या आत्म्यामध्ये हे त्या आत्म्यामध्ये या सर्व गुण आहेत. त्यांच्यामध्येच पवित्रता, शांती, शक्ती, ज्ञान, आनंद, सुख, प्रेम हे जे आत्म्यामध्ये आपले सात गुण आहेत ते सातीच्या साती गुण सावित्रीमध्ये आहेत, सत्यवानामध्ये आहेत. फक्त काही कारणामुळे अगदी इथे लॉज ऑफ कर्माज हे जर का आपण पाहिलं तर कर्मबंधनांमुळे त्याला प्रारब्ध म्हणून सत्यवानाला त्याच्यासमोर मृत्यू आला, परंतु सावित्री हा आत्मा त्याच्या आयुष्यात होता आणि त्याच्यामुळे सत्यवानाला एक सकारात्मक आणि प्रचंड शक्ती या शक्तींची ऊर्जा त्याला मिळाली आणि तीसुद्धा वडाच्या मदतीने. वड हा सुद्धा साधा साधा वृक्ष साधासुद्धा वृक्ष नाही आहे, तो पवित्र आहे, तो जीवनदान देतोय, म्हणजेच तो पण सद्गुणी आहे. आणि असा हा वटवृक्ष आणि त्याचीही पूजा, त्याची पूजा केल्याने काय होत आहे तर पर्यावरणाची सुद्धा आपण पूजा केली असं होतं. आणि म्हणूनच आपण आपल्या परंपरेनुसार ही वटसावित्रीची पूजा करतो. आपण इथे आत्ता नुसताच टाइमपास की आत्ता कसं झालं आहे की वटसावित्री पूजा म्हणजेच फॅशन परेड, म्हणजे छान छान कपडे घालायचे, छान नटायचं, छान दागिने घालायचे आणि एक दोरा गुंडाळायचा, काहीतरी करायचं म्हणून त्या दोरा वडाच्या वृक्षाला गुंडाळायचा आणि आपल्या पतीसाठी, सो कॉल्ड पतीसाठी ती तो दीर्घायुषी व्हावा म्हणून ते व्रत केलं जायचं. पण त्या व्रत केलं जातं, पण त्या व्रतामध्ये आपण खरोखरच व्रताचे सर्व नियम पाळतो का? त्या व्रतामध्ये आपण कायिक वाचा मनसा या दृष्टिकोनातून कोणाला दुखवत तर नाही ना? हे व्रत आपण खरंच योग्य विधीने विधीपूर्वक करत आहोत का? हे आता खरंच तपासण्याची वेळ आलेली आहे. आणि हे जे सकारात्मक विचार आहेत ते मी आपणासमोर मांडलेले आहेत. बघा आपल्याला पटतंय का? आणि आत्ताच्या काळामध्ये वटसावित्रीची पूजा ही कशी तितकीच महत्त्वाची आहे, पण त्याला म्हणजे ह्या परिस् आत्ताच्या परिस्थितीमध्ये सत्यवानसुद्धा तितकाच सत्यवान असला पाहिजे आणि सावित्री पण तितकीच साध्वी सावित्री असली पाहिजे. हे आता आपण ज्याचं त्यांनी चेकिंग करायचं आहे. आणि चेकिंग केलं आणि त्यात काही कमतरता वाटली तर त्याच्यामध्ये पॉझिटिव्हली चेंज करायचं आहे, म्हणजे नकारात्मक ऊर्जा फेकून द्यायची आणि सकारात्मक ऊर्जा ही आपल्यामध्ये अंगी बाणवायची आहे. आणि हा एक सकारात्मक विचार मी आपणासमोर सादर केला आहे. बघा आपल्याला पटतोय का? आणि जर का पटला, आवडला तर आपण इतरांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करू शकता. धन्यवाद. नमस्कार.